जैन धर्मीयांची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या ऐतिहासिक कारंजा लाड नगरीमध्ये परमपूज्य भारत गौरव गणाचार्य श्री विराग सागरजी महामुनी राजांचे शिष्य परमपूज्य वात्सल्य शिरोमणी सर्वज्ञ तीर्थ प्रणेता श्रमण मुनिश्री विशेष सागरजी महाराज यांचे संघ विशेष धर्म प्रभावना करत सर्वज्ञ तीर्थ पुसेगाव ते हिंगणघाट विहार सुरू असताना 2 मार्च रोजी सकाळी 8 वाजता कारंजा नगरीत मंगल आगमन झाले. कारंजा लाड शहरातील 3 जैन मंदिराची वंदना करून श्री भगवान महावीर चौक येथील मंदिरात पूज्य महाराजांचे मंगल प्रवचन झाले. यावेळी सकल दी जैन समाज, मुनी सेवा समिती, विशेष सागर नेवी युवा मंच सदस्य व जैन बांधवांची बहुसंख्येने उपस्थिती होती. परमपूज्य गौरव गणाचार्य श्री विराग सागरजी महामुनिराज पूज्य श्रमण मुनिश्री विशेष सागरजी गुरुदेव यांच्या उपस्थितीत शासन नायक श्री 1008 भगवान महावीर 2550 निर्वाण महोत्सव निमित्ताने हिंगणघाट येथे पंचकल्याणक महोत्सव व विश्वशांती महायज्ञ 21 एप्रिल ते 27 एप्रिल आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन समितीकडून करण्यात आले आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.